नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 22 सप्टेंबर 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये पुन्हा एकदा भयंकर पावसाचा जोर या ठिकाणी आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील लोकेशन आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 22 सप्टेंबर 2024. पुढील 24 तासामध्ये कोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार आहे ते आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू. जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकताय, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. बीड जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. केज, परळी, माजलगाव या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. जिंतूर, हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये देखील अहमदपूर, उदगीर, औसा या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच धाराशिव, तुळजापूर या ठिकाणी कळंब, भूम, परांडा, वाशी या भागामध्ये देखील आपला भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये आपल्याला अक्षरशः मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर पुणे जिल्ह्यामध्ये देखील या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये देखील पावसाची संततधार ही आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी नाशिक, मालेगाव या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर विदर्भामध्ये या ठिकाणी नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या ठिकाणी यवतमाळ, वाशिम या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. या ठिकाणी मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ व मराठवाड्यामध्ये पावसाचा अधिक जोर आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण लगेचच आपल्या या ठिकाणी डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.